श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रार्थना म्हणजे आत्म्याची भूक. शरीराला जेवढं आवश्यक आहे तेवढीच शरीराला प्रार्थना आवश्यक आहे. आपण दररोज प्रार्थना म्हणत असतो. प्रार्थना आपण कोणासाठी म्हणत असतो? देवासाठी का? नाही. प्रार्थना ही आपल्याकडून म्हटली जाते. आपल्या डोक्यामध्ये चांगले विचार, चांगली बुद्धी आणि चांगले गुण यावेत यासाठी. ज्याप्रमाणे आपल्या शरीराला भूक लागत असते, सकाळ संध्याकाळ आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो आणि त्यामुळे आपल्याला भूक लागत असते. मग शरीराला भूक जेवढी आवश्यक आहे तेवढीच आपल्या शरीराला प्रार्थना आवश्यक आहे. आता का प्रार्थना आवश्यक आहे त्याचं सुद्धा महत्त्वाचं कारण दिलं. शरीराला अन्नाची गरज असते, तसंच आत्म्याला प्रार्थनेची गरज असते. आपण अन्न खाल्ल्यावर बघा, आपण खूप भूक लागली आणि भूक लागली की आपण किती वेळा फेऱ्या मारत असतो. काही जर मिळालं नाही तर आपलं मन लागत नाही. तसंच आत्म्याला सुद्धा प्रार्थनेची गरज आहे. शरीर आणि आत्मा हे दोन वेगळे भाग जरी असले तरी त्यांचं पोषण एकमेकांवर अवलंबून असतं. प्रार्थना म्हणजे आत्म्याची आंतरिक गरज पूर्ण करण्याची प्रक्रिया. आपल्याला भूक लागली की आपण बघा जातो, एखादं दुकान असेल, टपरी असेल किंवा कुठे हॉटेल असेल, तिथे आपण जातो आणि खाऊन येतो. पोट भागलं, पोट भरलं की विषय संपला. परंतु अंतरात्म्याचं काय? त्याची सुद्धा भूक भागवायची. मग प्रार्थना म्हणजे काय? तर आत्म्याची आंतरिक गरज पूर्ण करण्याची क्रिया. आता प्रार्थना म्हणजे आत्म्याची भूक. ज्याप्रमाणे शरीराला अन्नाची भूक लाग-, लागते त्याचप्रमाणे आत्म्याला देवाची किंवा उच्च शक्तीची ओढ लागत असते. ही ओढ म्हणजेच प्रार्थना. आता शरीराला जेवढी आवश्यक आहे तेवढीच आत्म्याला प्रार्थना आवश्यक आहे. शरीराला अन्नाची जशी गरज असते ना, त्याचप्रमाणे आत्म्यालाही प्रार्थनेची गरज असते. दोघांचीही गरज पूर्ण झाली तर जीवन संतुलित होते. आता विचार करा, आपल्या शरीराला अन्नाची गरज आहे की नाही? नक्कीच आहे. जर आपण जेवलो नाही तर आपल्याला कसं तरी होतं, कारण का पोट भरलेलं नसतं, एखाद्या गो कामामध्ये लक्ष लागत नाही. मग त्याचप्रमाणे आत्म्यालाही प्रार्थनेची गरज असते. ज्यावेळी दोघांचीही गरज पूर्ण झाली की मन प्रसन्न राहतं, मन संतुलित होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वातावरणसुद्धा उत्तमाचं होतं, जीवन संतुलित राहतं. आता आत्मिक समाधान कशामध्ये आहे? जेव्हा आपण प्रार्थना बोलत असतो, मग प्रार्थना केल्याने आत्मिक समाधान आपल्याला मिळत असते. मग त्यामुळे आपलं मन शांत होतं. जीवनामध्ये ज्या अडचणी असतात त्या अडचणीसुद्धा बघा निघून जातात, बरोबर की नाही? मग जीवनातील अडचणींचा सामना करण्याची आपल्याला शक्ती मिळते आणि स्फूर्ती मिळत असते. हे कशामुळे? तर एका प्रार्थनेमुळे. ज्याप्रमाणे प्रार्थना ही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. आपण त्यासाठी सकारात्मक असणं गरजेचं. प्रार्थना केली तर सकारात्मक विचार मनात येतात आणि जर प्रार्थना नाही म्हटली बघा तर नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी, सर्व काही नकारात्मक होऊन जातं. मग चांगले जीवन ज्याप्रमाणे प्रार्थना असेल किंवा चांगले विचार असतील, आपल्याला चांगले जीवन जगण्यास मदत करत असतात. आता विचार जर केला बघा, प्रत्यक्ष आपल्या मनामध्ये सुद्धा चांगले विचार येण्यासाठी आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. कारण आपल्या मुखातून वैखरी जी बाहेर पडत असते, जे शब्द बाहेर पडत असतात ते चांगले येण्यासाठी. कारण बघा, ज्याप्रमाणे आपण अन्न खात असतो, आपल्याला भूक लागली की आपण ताट घेतो आणि त्या ताटामध्ये अनेक पदार्थ भरलेले असतात, ठेवलेले असतात. परंतु त्याचप्रमाणे जर पाहायला गेलो, जेवढे अन्न आपण खाल्लेले आहेत ते अन्न बघा आपल्या शरीराला लागत असतात. परंतु जे ताटाबाहेर पडलेले आहेत ते आपण खात नाही, कारण ते उष्ट झालेलं असतं किंवा खरकटं असतं. आपण असं विचार करतो आणि ते खात नाही. म्हणजे जर विचार केला तर सुंदर बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एका गावात एक वृद्ध माणूस राहत होता, वयस्कर होता, परंतु तो नेहमी देवाची प्रार्थना करत असे. सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो किंवा रात्र असो, तो नेहमी देवाची प्रार्थना करत असे. त्याचं म्हणणं असं होतं की प्रार्थना आपल्याला मानसिक शांत, बघा प्रत्यक्षपणे मानसिक शांती आणि सामर्थ्य देत असते.
आपल्याला शांती आहे का हो? नाही आहे. मनाची शांती आणि सामर्थ्य कशामध्ये? तर प्रार्थनेमध्ये. एक दिवस त्या गावामध्ये दुष्काळ पडला. लोकांनी अन्न आणि पाण्याची खूप समस्या मांडली. गावातील लोक त्या वृद्ध माणसाकडे मदतीसाठी गेले. त्या माणसाने त्यांना सांगितलं की तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन देवाची प्रार्थना करा, तुमच्या प्रार्थनेनेच नक्कीच पाऊस येईल. लोक एकत्र आले आणि त्यांनी देवाला प्रार्थना केली. काही वेळातच आकाश काळे झाले. बघा, ढग पूर्णपणे काळे झालं आणि जोरदार पाऊस आला. लोकांनी त्या वृद्ध माणसांचं खूप आभार मानले. आपल्याला प्रत्यक्षपणे काय प्राप्ती झाली की प्रार्थना आपल्याला केवळ मानसिक शांतीच देत नाही, तर अडचणींवर मात करण्यासाठी शक्ती देखील देत असते. आता ज्याप्रमाणे आपण भूक लागली की जेवत असतो, खात असतो, हे आपल्या शरीराचं अन्न आहे. परंतु आत्म्याचं जर अन्न पाहायला गेलं तर प्रार्थना आहे, बरोबर की नाही? प्रार्थना जर म्हटली तर हे आत्म्याचं अन्न आहे. ज्याला स्वतःवर विश्वास आहे त्याला देवाची प्रार्थना करण्याची गरज नाही, कारण तो अंतरीतून जाणत असतो, मीपणातून नाही, अभिमान नव्हे, बरोबर की नाही? प्रत्यक्ष जर पाहायला गेलो प्रार्थना म्हणजे काय, तर देवाशी बोलणं. आपल्याला काय अडचण आहे, कसले संकट ओढावलेले आहे, आपल्यावर का दुःख ओढवलेलं आहे, म्हणजेच प्रार्थना नेहमी फलद्रूप असते, फक्त ती निस्वार्थ भावाने करायला हवी. ज्या घरात प्रार्थना होते ते घर नेहमी आनंदी असतं. आता आपलं घर पहा, पाहावे आपणास आपण. आपण दुसऱ्यांच्या घरात पाहायला जाऊ नका, तुमचं घर आनंदी आहे का हो, असं जर विचारायला गेलात तर समोरची व्यक्ती म्हणेल तू तुझं बघ. परंतु आपण जाणून घ्यायचं की आपलं घर किती आनंदी आहे. आपल्या घरामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कटकटी असतात. म्हणजे मानसिक शांती क-, केव्हा प्राप्त होईल? जेव्हा आपल्या मुखामध्ये प्रार्थना असेल तरच. जर प्रार्थना म्हणत असशील तर आपला देह हा प्रत्यक्ष परमेश्वराच्या चरणी आहे, कारण त्याच्या मुखामध्ये नामस्मरण चालू आहे. तो आपल्याला बोलूच शकत नाही किंवा ती बोलू शकत नाही.
आणि आपल्या मुखामध्ये जर बघा जर स्मरण नसेल तर आपलं मन चंचल असतं. काय घडलं काही नाही आपण चौकशी करत असतो. परंतु ज्या वेळेला आपल्याला खरी भूक लागत असते ना, भुकेतूनच मनुष्य शिकत असतो. आणि भूक लागली की बघा आपण कसं किचनमध्ये जात असतो, तिथे आपल्याला काही नाही जर मिळालं तर आपल्याला त्रास होतो, बरोबर की नाही? परंतु तो त्रास न व्हावा म्हणून प्रत्यक्षपणे आपल्याला शिकवण प्राप्त करून दिली ना, आपण समजून घ्यायला हवं. म्हणून का भाग दिलेला आहे, प्रार्थना म्हणजे आत्म्याची भूक आहे. पुन्हा पुन्हा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शरीराला जेवढं आवश्यक आहे ना तेवढंच बघा प्रत्यक्षपणे प्रार्थना ही आपल्याकडून व्हायला हवी. म्हणून मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. आपल्याकडून सकाळ संध्याकाळ प्रार्थना बोलली पाहिजे. जय जय रघुवीर.